झालेलं आहे सोलापूर महानगरपालिकेचं आणि तुम्ही बघताय भारतीय जनता पार्टी जसा रेडी डाव या ठिकाणी खेळते. पालकमंत्री हे गल्लीबोळांनी फिरल्या या ठिकाणी बघताय. आमदार देवेंद्र कोठे व पालकमंत्री जवळजवळ अमोल बापू असेल, मी आनंददादा हात धुवून हे लोक मागं लागलेले होते आणि मताला 2000 3000 रुपये प्रत्येकाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. भारतीय जनता पार्टी एवढं काम होतं तर मग एवढा पैसा आणि सत्ता कशासाठी? सर्वसामान्य लोकांनी इलेक्शन हातात घेतली म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी टिकलेले आहेत. मी आजच सांगतो की चारही काँग्रेस पक्ष ह्या ठिकाणी उमेदवार ह्या ठिकाणी विजय होतील.
साहेब, आज मतदानानंतर जो गोंधळ झाला तो नेमका काय होता आणि काय होतं तिथं?
मोठा आता
काय एकमेकांचे कार्यकर्ते भेटले?
काय नाही, ते सत्तेचा माज आहे. फटाकडे उडवले, आमच्यासमोर आले. आता आम्ही राहायला इकडे आहे, ते राहायला तिथंच आहेत. काय कारण नसताना उगा गोंधळ, वरूनच हे सगळं गोंधळ आहे. त्यामुळे त्यांना भान राहिले नाही आणि यामुळे ते समोर समोर येऊन गोंधळ घातलेले आहेत.
भाऊ, आज कुठं तर जल्लोष वातावरण होतं, फटाक्याची आतषबाजी करत.
हे नेहमीच आहे. ज्यावेळेस मतदान होत आहे त्यावेळेस आमचे लोक मतदान झाल्या झाल्यास फटाके उडून आनंदोत्सव साजरा करतात. जनता हे इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं होतं.
याच्यामध्ये मूळतः देवेंद्र कोठेंनी तुम्हाला आणि अमोल शिंदेला टार्गेट केला होता, याचं नेमकं कारण काय?
आता लोकांनी रिझल्ट दिला काय आहे त्यांना कळेल. ते नवीनच आहेत आणि भाजपकडनं आमदार झालेले आहेत. खरं तर आता ते माझ्यावर तर फार टीका केलेल्या आहेत, पण मी उद्या विजय झाल्यावर त्याला उत्तर देणार आहे.
विजय होईल असं खात्री आहे?
100% विजय खात्री पॅनल टू पॅनल येणार आहे आणि पॅनल ह्या ठिकाणी त्यांच्या बघा पायाखालची वाळू घसरली म्हणून पालकमंत्र्याला इथं ठिय्या करायला लागला हो काय. आणि एवढं पालकमंत्र्यांनी सांगितलं नरोटेला पाडाल 2 कोटी रुपये घ्या, पण नरोटे पडले पाहिजे, अमोल बापू शिंदे पडले पाहिजे. एवढी मोठी ऑफर 2-2 कोटी रुपयाची आणि घराघरात 2-2 3-3 हजार रुपये या लोकांनी वाटले.
साहेब, एवढा सगळं असताना 2-3
हे लोकशाहीला घातक आहे.
आता काय नक्की भाऊ झालं, नक्की वाद काय झाला आता?
दिवसापासून हा प्रकार.
कारण दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भेटले
नाही, वाद नाही. मतदान त्या साईडला, आम्ही चालत ह्या साईडला येत होतो. त्यांना सत्तेचा या ठिकाणी गर्व आलेला आहे. ते लोक फटाक्यांना उडवत होते आणि ज्यावेळेस आम्ही तिकडनं समोर आलो तर एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे. मतदान झालं की आपण विसरलं पाहिजे. मी 6 इलेक्शन लढलो आहे, पण मनामध्ये कधी कपट नव्हता. पण आता त्यांचा नेताच तसा आहे तर कार्यकर्ते तसेच वागणार ना. आणि राज्यात बी तसंच चाललंय. गोंधळ, दडपशाही, गुंडशाही किती बघितलं ना. मी 6 इलेक्शन लढले, पण अशी इलेक्शन कधीच झाली नाही. इतक्या खालच्या लेवललाही भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री ते देवेंद्र कोठे गेलेत की काय विचारू नका. एवढ्या खालच्या लेवलला जाऊन तळागाळातले सर्वसामान्य कार्यकर्ते टिकू नये. आज तिकडे आनंददादाला त्रास, इकडं मला त्रास, इकडं भाईजीला त्रास. जे कुठलाही पक्ष सोलापूर शहरामध्ये त्यांच्यावर राहू नये ही त्यांची या ठिकाणी स्ट्रॅटेजी होती.
या दरम्यान.